तर गाईज तगडा वादळ आला आमच्या इथे, आमचा सगळा हंडी मांडी फोडल्या वादळा. गेला मंडप गेला, अख्खा मंडप गेला. ए बाबा तिकडचा, ए बाबा या खुर्च्या बघ सगळ्या एका साईडला गेल्यात. तर हॅलो गाईज, तर welcome back to my YouTube channel. आणि कालचा ब्लॉग बघितला असेल आणि ज्यांनी नसेल बघितला तर त्यांनी जाऊन पहिले तो ब्लॉग बघा. जाम मजा केली काल पण आणि हिने जास्त मजा केली. आणि आज पण जाम काम आहेत, पाचवी उद्या आहे तर आज जाम काम आहेत आणि मीच सगळी करणार आहे. तर लास्टपर्यंत ब्लॉग बघत बसा. ज्याला खरं वाटतंय त्याने काय काय
अरे बोलायला नका लावू र, बोलायला नका लावू
प्लीज.
प्लीज.
हे बघा पेशंट, पेशंटचा माणूस दाखवू शकत नाही, नाही तर ओरडेल कोणतरी मला.
कामा करायला निघले हो.
चला जरा कामं करूया, तुम्हाला दाखवतो मी किती कामं केलेत वरती जाऊन सगळं.
मम्मी
<laughs> मम्मी सांग सांग मी काम
मम्मीला सांगतो मी सगळी कामं करणार आहे बोलता आज.
केली का नाही सकाळपासून कामं?
बघ मम्मी.
बोल.
काय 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 केलं?
वरती सगळं पुसलं मी, माहिती आहे का? पायऱ्या पण अर्ध्या पुसल्यात.
गेलता यो.
अरे कुठं पुसायला गेले
मग काय,
मग
हो खोटा काही ना काही बोलता.
ए गेलतो मी, खरं गेलतो, तुम्हाला नाही संबंध.
अरे चुप तू.
सकाळी ना ग्राउंड फ्लोअर पर्यंत झाडू मारली.
कोण आहे?
तुझे सकाळ आता झाले अकरा वाजता ना ग्राउंड फ्लोअर पर्यंत झाडू मारले मी.
हा ना, आता उठून आले, बाता मारते. मी पकवतो तर लगेच तू पण पकवायला लागली. नाही पण मी खरं कामं केलेत, जराशी केलेत पण केलेत. कुठे आहे ती कपना जरा बुकू नको ना, देऊ चापट एक मशे नाही तिला.
हम्म.
तिने तर सकाळी हे बघ हे बघ हे बघ बघा कसा वाघ पाळले आमच्या नानींनी.
हा यो वाघ, काला वाघ का
बघा काला वाघ, त्याला काय बोलतात?
काला वाघ.
त्या दुधाच्या बाटल्या घ्या बाबा,
येता जाता पाणी
एक लाव हिच्या तोंडाला लाव. टेबल, लाईटी आणि हे पण टेबल आहे, इथे फॅन आहेत. एवढा सगळा साफ केला सकाळी उठून आणि सगळ्यांना वाटतं का काय काम नाही केलं, सगळं काम केलंय मी. तर गाईज मस्त झोपलेलो आणि एवढ्या जोरात हवा आली ना, हे बघा सगळं पडलं इथे, सगळं जेवढं केलेलं ना आज सगळं हे बघा. आई ग, हे तुम्ही खाली जावा, तिथं जावा आतमध्ये, काय उडेल पटकन. हे पडलेलेच राहू दे, नाही तर अजून काय व्हायची बारी. उभे केले तरी पडतीलच ते. डेंजर हवा आली, डेंजर. जा ना तिथे, काय उडला पटकन लागेल. तेव्हा टाटल्या पण उडल्यात इथून डायरेक्ट. चपलीला हे बघा सगळं पडलं इथे. बाबा बाबा बाबा, कामच वेगळं झालंय.
राहू दे, पडलेलेच राहू दे, पडलेलेच राहू दे का, उचलू नका.
ते बघ कसे खातात.
कोण
पाऊस पडेल आता. जावा घरात.
ऐक तुझं ऐकलं का देवी? घाबरतात तुला सगळे, मग जास्त हवा आली.
हा.
चल आतमध्ये चल, तुला घाबरीन मी आता. चल हे बघ, हे बघ आवाज येतोय खाडकूड खाडकूड. हाय कोणचे लग्न बिग्न काय कार्य असतील तर साप वाट लागेल वाटतं आता. आता एवढं आणून ठेवलंय सगळं.
सापच वाटलं तुझ्या लग्नाला साप वाटलं.
काय हिचा काहीतरी भलतंच असतं, तुला समजत नाही का? तुला चापटू का जरा?
ना.
जा ना. अरे काय उडेल, फटकन उडेल सांगतोय तरी.
कुठे जाऊ?
तिकडे जा. पाऊस पडणार वाटतं आज पण.
हम्म.
चांगला कालोख घातले ना.
हम्म.
इथं लय मार खाणार आहे माझा आता. ऐकत नाही जरा पण माझं. किती सांगा तिला काय नाही. चला आता तुमच्या समोर तिला मारतो आता. ये इकडे ये ना. आता का चालली इकडे? इकडे सुखात झोपून पण देत नाही. काय भाई, एकदाच पड तरी, नाही तर नको तरी पडू. किती माज असेल हिला.
हा, मी बसली ना.
मग बसले तर काय, जा ना बाबा खाली.
मी का जाऊ? वारा सुटलाय. मग इथं लक्ष द्यायला नको का?
मग लक्ष दे जा, मी चाललो खाली. चल पप्पाला सांगतो आता.
नाही, नाही.
ए हे काढून ठेवू चल ना. ते बघ ते पडलेत सगळे. आ कनेक्शन काय बंद करून ठेव ना ते सगळं. बाबा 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 आवाज टाईट झाला. बाबा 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 ये बघ, ये बघ, ये इकडे इकडे. तो आता गेला वाटतं, त्याची खोपडीत निघली. अरे वायरी आहे, त्याने वायरी लावल्या आहेत. थांब झोपवतो याला. बाबा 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 चाल्या क्रिस. बाबा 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 काय यो फाटला. आई ग, गेला मंडप गेला, अख्खा मंडप गेला. ए इकडं हो, इकडं हो, इकडं हो. बाबा सगळा गेला हे बघा सगळं. बाबा सगळी वाट लागली बघा, सगळी वाट लागली सगळी. आई ग, ए बाबा बाजूला हो. खेच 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 खेच. पतंग उडव भाई, पतंग आली रे. वायरी येत रे. आला आला. खेच खेच. यो यो डेंजर काम झाला, नशीब नव्हतं. हे झोपवल्या नसत्या ना. लागला नाही, लागला नाही, वाचलो आम्ही इकडे आलो म्हणून. हो, हे सगळं पडलं आता. हे ऋषी हो ना, ऋषी हो ना इकडे ऋषी. अय नको ना, ये ना इकडे. अरे जाऊ दे, ये ये उद्या परत चुकवायला लागेल सगळं. उभे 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 उभं. हे ब्लॉक काढायला पाहिजे होते. ब्लॉक इकडं नाही ना का झालं? आई ग, हे बघ या खुर्च्या बघ सगळ्या एक साईडला गेल्यात. अंडी भांडी फुटल्या सगळ्या, अंडी भांड्या गेल्या हे बघा. बाबा बाबा बाबा. हा सगळ्या इकडे गेल्या त्या. फुटली असेल, फुटली नाही का? ठेव ठेव त्याच्यावरच ठेव, सोडून दे. तर गाईस तगडा वादळ आलाय आमच्या इथे. आमचा सगळा हंडी मांडी फोडल्या वादलानी. झुंबर पाहिजे का घरी? मग टॉपचा आहे. बाबा, तगडा आहे, तगडा आहे, तगडा काम झाला आमचा. हा, हे बघ, जाम गरम होत रे. इथं काय झालं नाही, याला आलाय स्नॅप टाकायचा भाऊला. काय बोला आता, नसीब या झोपून ठेवलेल्या, नाही तर यांचं पण वाट लागली असतं, आपटल्या असत्या डायरेक्ट जोरात. यांनी वायरी लावल्या तर फॅनच्या म्हणून काढल्या नाही. आता उद्या परत सगळं पडदे नवीन लावायला लागतील वाटतं. हे बघा सगळं फाटले भेटले. हा कुठे कुठला का नाही आहे तसं झालंय परत. तिकडचं काय नाही होऊ शकत तिकडचं. हे बाबा, ओ my God, Yamaha Yamaha आली यामाहा. फार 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 बादलाव काहीतरी येईल डायरेक्ट अंगावर.
नारळ आला पकडून आहे. इथं नारळाचं झाड आहे. ए भाऊ कुठे? आई ग,
गाडी दिसत नाही रे. काय दिसत नाही?
गाडी पडली तुझी हवेत. मग अशी आवाज पण आला ना तुझी?
नाही नाही, आहे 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 आहे.
आहे ना? जीव खालीवर झाला असेल ना तुझा पैकी.
मग काय, हे पहिले झाड आहे.
यो बाई, यो पिले का भाऊ?
बोल ना भाऊ, काय आहे आता चालू ना.
अरे हे सगळं पडलेलं मग मी उचलून गेलो. यो बाई, यो ड्रम पण उडला. अरे यो पडदाय ना, यो यो तिकडे येईल त्या पक्या लांब, त्याला आणलाय. कसं वाटतंय बघून भाऊ तुला? बरं वाटतंय?
काय चांगलं नाही वाटत रे. उद्या काय भाई आपल्या बरं सकाळी मेहनत घ्यायचं का?
उद्या काय आहे भाऊ आणि काय झालंय? काय बोलतो? फॅशनला बांधून ठेव बोलतो, जाईल कुठे?
अनिकेतला फोन अनिकेतला फोन करतो पॅशनला.
आणि घेतला फोन कर, फॅशनला बांधून ठेव बरं. तर काहीच कालचा ब्लॉग एंड करायला भेटलाच नाही, म्हणून आज दुसऱ्या दिवशी एडिट करतोय. आणि आज पाचवे, तर हा त्याच्यानंतर येईल ब्लॉग. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि ज्याने सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला त्याने जाऊन पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय.